सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवी भाषा विषयासाठी कृती आराखडे कशा पद्धतीने तयार करायचे, त्याचे नमुने या सर्व गोष्टी पाहिल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयातील संख्याज्ञान या कौशल्यासाठी कृती आराखडा कशा पद्धतीने तयार करायचं ते पाहूया. त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, भरपूर शिक्षकांनी आमच्या यूट्यूब चॅनलचे पेड मेंबरशिप जॉईन केलेले आहे. त्यांना एक व्हॉट्सअप लिंक पाठवायची असते, जेणेकरून ते डायरेक्ट आमच्याशी संपर्क करू शकतात, त्यांना काही प्रॉब्लेम आला असेल तर. पण भरपूर शिक्षकांनी अजून कोणत्याही व्हिडिओमध्ये हा शब्द कमेंटमध्ये लिहा, कोणत्याही व्हिडिओचा मी आपल्याला लिंक पाठवतो. ओके. त्यानंतर हा जो आपण कृती आराखडा तयार केला हा एका महिन्यासाठी आहे. हा आराखडा आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी तयार केलेला आहे. एका महिन्यामध्ये 4 आठवडे, प्रत्येक आठवड्यामध्ये आपल्याला कोणती कृती करून घ्यायची विद्यार्थ्याकडनं ती इथं नमूद केलेली आहे. त्यानुसार आपण विद्यार्थ्यांचा सराव घ्या, शैक्षणिक साहित्य द्या, घरचा अभ्यास द्या इत्यादी सर्व विविध कृती करून आपण त्यांना हे कौशल्य प्राप्त करून द्यायचे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 50 पर्यंत संख्यांचे संख्याज्ञान असणे अपेक्षित आहे. हाच कृती आराखडा आपण इयत्ता दुसरीसाठीही वापरू शकतो. फक्त इयत्ता दुसरीच्या शिक्षकांनी काय बदल करायचा आहे, 20 ते 50 पर्यंत संख्यांचे वाचन लेखन असं ज्या ठिकाणी नमूद केलं असेल त्या ठिकाणी फक्त त्यांनी 10 ते 20 पर्यंत वाचन लेखन असा बदल करावा, म्हणजे जेणेकरून हा आराखडा तुम्ही इयत्ता दुसरीसाठी सुद्धा वापरू शकता. हे सर्व कृती आराखडे PDF स्वरूपामध्ये मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. ओके. याच पद्धतीने पुढच्या व्हिडिओमध्ये मी शाळेमध्ये प्रत्यक्ष ह्या कार्यक्रमाअंतर्गत रेकॉर्ड फाईल कशा पद्धतीने मेंटेन करायची याविषयी डेमो देणार आहे. PDF सर्व आपल्याला दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक व्हिडिओ व्हॉट्सअपमार्फत आपल्याला मिळेलच असं होऊ शकत नाही. सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.